सोलापूर लोकसभा काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रणिती शिंदेंनी भरला अर्ज. सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी, शिवसेना नेते उत्तम प्रकाश खंदारे, भगीरथ भालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित असल्याचं पाहावयाला मिळालं. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली.
तुम्ही 15 वर्ष मला सांभाळलं, तुम्ही 15 वर्ष मला आशीर्वाद दिला, तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे, तुम्ही मला विश्वास दिला, तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे. आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय, आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय. जर एकही मत
तसेच त्यानंतर भव्य रॅली काढण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक, बेडर पूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली. रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजपाचा खरपूस समाचार घेतला.
माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर या भाजपने मतदान घेतलं, त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे, ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते. मागच्या 10 वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली, पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली.
ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे.
आज
मी लोकसभेच्या लढाईला जात असून तुम्ही सर्वांनी विजयी आशीर्वाद द्यावं असं आवाहनही प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलं.
मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले. गावागावावरून, तांड्या तांड्यावरून, गावागावावरून स्वइच्छेने आज लोक आली. काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचं आहे, आम्हाला यायचं आहे, आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. या गरमीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व, पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की ही सगळ्यांची लढाई आहे. निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली होती की सुशीलकुमार शिंदे हे इंजिन आहेत, आता ते प्रणितीताईंनाच इंजिनमध्ये बसवणार. मात्र भाजपचं जे इंजिन असणार आहे ते नरेंद्र मोदी यांचंच आहे आणि जे बाकीचे जे घटक पक्ष आहेत
सर्वसामान्य जनतेला ते बसवतं.
भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे, ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत, कारण का 10 वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पण माहिती आहे, ते तोंडावर पडलेत आता. आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही. तिथे शेतकरी मरतोय, तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत, तिथे पाणी नाही आहे सोलापुरात, तीव्र टंचाई नाही, ह्यांना एवढं सुचतं. आता जनता ऐकून घेणार नाही आहे, जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात.
ताई, तुम्ही उमेदवार आहात पण टीका साहेबांवर केली जाते, कसं पाहता या?
मी त्यांना मागच्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे, माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज त्यांचे दोन्ही खासदार, माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाही आहेत, दिसत पण नाही आहेत, त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी? आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते, माझे आदरणीय शिंदे साहेब, ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरची अजूनही सेवा करत आहे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत,
काही प्रचंड प्रचंड ऊन आहे, आई वडील दोघंही सोबत पायी चालत आलेले, रथावर न चढता तुम्ही सगळं कुटुंब पायी चालत होतं, काय नेमक्या भावना होत्या त्यावेळेस?
मला असं वाटतं ही ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचं केंद्रबिंदू आहेत. आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो. लोकांची सेवा ही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू. लोक आहेत म्हणून आम्ही आहोत.
ते देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की पाण्याच्या प्रश्नावरून की बाबा हे ते केवळ स्वप्न दाखवतात, आम्ही स्वप्न पूर्ण करणारी माणसं आहोत.
मग मला सांगा, 2 वर्ष झाले महानगरपालिका निवडणूक का नाही घेतली? उजनीचं नियोजन का नाही केलं? उजनीच्या आवर्तनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं गेलं? केवळ केवळ बीजेपी ही जबाबदार आहे. सोलापूरचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापुरातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्त आहे.
ताई, 30,000 घरं, 30,000 घरं, एक मिनिट, 30,000 घरं तयार केली. अरे एक मिनिट थांबा ना, मराठीत होऊ द्या.
एक मिनिट,
30,000 घरं बांधली, मात्र त्याचं श्रेय देखील भाजपने घेण्याचा प्रयत्न केला.
मला प्रश्न पूर्ण होऊ द्या.
त्याचं उत्तर आज आडम मास्टरजींनी दिलं आहे की ते 30,000 घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे, आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शनाखाली ती बांधण्यात आली आणि ते बरोबर आडम मास्टरजींनी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं बीजेपीला.
कादानी साहेब, भैरवदादा.
आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष देखील आपल्या सोबत खांद्याला खांदा लावून आलेले आहेत, कसं वाटतं एकंदरीत, काय राज्यभरात वातावरण?
त्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्ही जेव्हा पटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष झाले त्यांच्यासोबत मी देखील कार्याध्यक्ष झाली. आम्ही एक खंबीर टीम म्हणून महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वाखाली आहोत आणि आज भावाच्या रूपाने ते मला आशीर्वाद देण्यासाठी आले.
या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, सुधीर खरटमल, महेश गादेकर, विश्वनाथ चाकोते, शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे, अस्मिता गायकवाड, अजय दासरी, गणेश मानकर, युएन बेरिया, अमर पाटील, उत्तम प्रकाश खंदारे, भारत जाधव, प्रमोद गायकवाड, तौफिक सेनसेख यांच्यासह हजारो समर्थक नागरिक मतदार उपस्थित होते.
तमाम बंधू भगिनीनो, तुम्हाला मनापासून नमस्कार करते. या उन्हात देखील आज आपण या भव्य माझ्यासोबत माझा फॉर्म भरण्यासाठी आलात आणि मला आशीर्वाद देत आहात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ही माझ्या एकटीची निवडणूक नाहीये, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. मी युद्धावर चालली.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P. Kasar and Sons, Mahavir Cloth Stores, Akkalkot Road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.